तळहाताच्या फोडासारखं जपलेली एक नाजूक सुंदरशी चिमुकली गोजिरवाणी कळी आईबाबांच्या संस्काराची शिदोरी घेऊन पाहता पाहता मोठी झाली आणि एका राजकुमाराच्या हातात हात देऊन कधी आईबाबांची पाहुणी झाली हे मातापिता म्हणून कळलं तेव्हा मुलीचं कळीचं फूल होऊन लग्न झालं त्याला एक वर्ष झालं हे आता तिचं पत्र आलं आणि मन गतकाळातील तिच्या बालपणीच्या आठवणीत रमून गेलं. तिचं पत्र म्हणजे बालपणीच्या पर्वापासून लग्न होऊन एक वर्षापर्यंतचे एक मनोहारी प्रवासवर्णन. प्रिय आई-बाबा, छोट्या छकुलीचा नमस्कार. आता तुम्ही म्हणाल हा कसला नमस्कार? प्रेमाचा की रागाचा? तसं काही नाही. हा प्रेमातच नमस्कार आहे. तुमच्या अंगणात आणि तुमच्याच अंगाखांद्यावर ही छकुली नावाची वेल वाढली. तिला तुम्ही प्रेमानं कळीच्या फुलासारखं जपलं, वाढवलं, हवं नको ते पाहिजे तेव्हा आणून दिलं. आता माझं लग्न झालं आणि मी पाहुणी झाले. असं सर्व जण म्हणतात म्हणून मी म्हणते. कारण संस्कार तुमचे आहेत ना. पण खरं सांगू का आई-बाबा, मलाही मी पाहुणी आहे किंवा असेल असं कधी वाटलं नाही अन वाटणार नाही. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू देत. आई-बाबा, माझ्या लग्नाला आज एक वर्ष झालं हे मला खरं वाटत नाही. खूप छान चाललं आहे माझं. पण. आई-बाबा, एक सांगू? आपल्या घरात कसं मनाला काही खावं प्यावंसं वाटलं तर आईकडे मागितलं की पटकन मिळायचं. पण सासरी तसं करता येत नाही. ते आपलं आपणच करून घेऊन इतरांना दिल्याशिवाय स्वतःला घेता येत नाही. आणि आईबाबांच्या घरातल्यांसारखं एकटं एकटं पलंगावर किंवा सोफ्यावर बसून खाता येत नाही. ते सासरच्या नियमात बसत नाही. म्हणजे इथं तसं काही दडपणच आहे असं नाही पण. सगळ्याच सासुरवाशिणी तसेच वागतात. आई-बाबा, गैरसमज नसावा. तुमच्या जावयाचे आई-बाबा म्हणजे माझे सासू-सासरे तसे फार चांगले आहेत. नणंदबाईसुद्धा खूप छान वागते माझ्याशी. आई-बाबा, लोक म्हणतात सासू-सासरे लई खास्ट असतात पण मला तर तसं काही वाटलं नाही. आता घर म्हटलं की भांड्याला भांडं हे लागणार म्हटल्यावर थोडा आवाज हा होणारच ना बाबा. त्यात एवढं राग-रुसवा धरण्यासारखं काही नाही. माझं इकडे खूप छान चाललं आहे. आई-बाबा, लग्न झाल्यावर मुलीचं सासरी का जातात हो? मुलं का नाही मुलींच्या आईबाबांकडे राहायला येत? आई-बाबा, मुलींच्या घरी मुलं नांदायला आली असती तर? किती मजा आली असती. हो पण मी एक विसरले. तुमचं लग्न झाल्यावर तुम्ही तर आईच्या घरी गेला असता ना? मग मला मामाच्या घरी यावं लागलं असतं हो ना बाबा? मग काय तुमचं जेवणाखाण्याचं आता माझं कसं होतंय तसं तुमचं झालं असतं नाही का? मग आईचे आई-बाबा सांगतील तसं तुम्हाला वागावं लागलं असतं. नको जाऊ दे त्या गोष्टी. सारा गुंता होतो. जे आहे तेच बरोबर आहे असं समजायचं. ज्याने कुणी हे सारं ठरवलं असेल त्यानेसुद्धा आपल्यासारखा थोडातरी विचार केला असेलच ना बाबा? असो.
अहो, कधी तर वाकडी वाट करून या की लेकीला आणि जावयाला भेटायला. माझे सासूसासरे आता थकले आहेत. त्यांना उठायला बसायला त्रास होतो. म्हातारपणाची दुखणं, दुसरं काय. त्यांनाही तुमची खूप आठवण येते. कधी कधी ते म्हणतात, चिऊ, अगं तुझ्या आईबाबांना बोलाव की अधूनमधून भेटायला. किती करतेस आमच्यासाठी. जरा ज्यांनी जन्म दिला त्यांना विसरून कसं चालेल? तुझ्यासारखी सोज्वळ आणि मनमिळाऊ सून मिळाली हे आमचं भाग्य म्हणायचं. नाहीतर आजच्या या शिकल्या सवरल्या आणि छानशौकीच्या जमान्यात घरातल्या वृद्ध माणसांना कोण विचारतंय? सुनबाई, आमचा गण्या म्हणजे मुलखाचा गोंधळा आणि पोरीसारखा लाजरा हो. तूच त्याला माणसात आणलं. बरं, नाहीतर आमचं तर सोड, गण्याचं काही खरं नव्हतं. आई-बाबा, असं सासर मिळायलासुद्धा भाग्य लागतं, हो ना बाबा? आई-बाबा, आता काम-धाम जरा थोडा वेळ सोडा आणि या ना एक दोन दिवस आमच्याकडे भेटायला. खूप मजा येईल. हे म्हणतात कधीतरी वेळ काढून आईबाबांना भेटून येत जा. पण बाबा, माझे सासूसासरे फार थकले आहेत हो. देवमाणसं आहेत सारी. आई-बाबा, शेजारची नाना-नानी कसे आहेत हो? त्यांची तर मुलगा सून मुलगी बाहेर असतात म्हणे. मग त्यांच्या जेवणाखाण्याचं कसं हो? काही नाही बाबा, परदेशात जाण्याचं नुसतं फॅड झालं आहे. यांना पण बोटीवर बोलावणं झालं होतं, पण हे कसले ऐकतायत. म्हणाले तिथं काय असतं, ज्यांनी जन्म दिला ते आता थकलेत, त्यांना सोडून जायचं आणि जिला लग्न करून घरी आणलंय त्यांना असं वाऱ्यावर सोडायचं, मग जीवन कशाला म्हणायचं? बघा, शोभतो की नाही तुमचा जावई खरा? आणि माझे सासूसासरे म्हणतात या गण्याचं काही खरं नाही. केवढी चिंता आईबाबांना गण्याची. हो हो, सॉरी बाबा, तुमच्या जावयाला मी गण्या म्हणाले. आई-बाबा, राग नाही ना आला? आता पुन्हा नाही म्हणणार तुमच्या लाडक्या जावयाला गण्या. झालं, पुन्हा तेच. प्रेमात चालतं हो बाबा सारं. माफ कराल ना? अधूनमधून फोन करत जा, म्हणजे खुशाली कळते काय? तुमची लाडकी छकुली. टीप: आई-बाबा, दारातलं बकुळीचं झाड आता मोठं झालं असेल नाही? बाबा, त्या अलकीचं कसं आहे हो? तिचा नवरा म्हणे लई दारू पितो म्हणे. असो, पत्राचं उत्तर द्या. फोनवर नको. चला, तुमच्या पत्राची वाट पाहतोय. तुमची लाडकी छकुली.